shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या घोटाळ्या प्रकरणामध्ये बँकेचे माजी संचालक अजय बोरा यांचा अटकपूर्व जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायाधीश MH Shaikh यांनी फेटाळून लावला आहे. नगर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा झालेला आहे. सध्या बँकेचे लायसन हे रद्द करण्यात आले आहे. बँकेने कोट्यावधी रुपयांचे जे काही कर्ज दिले होते ते अद्यापपर्यंत वसूल झालेले नाही. 291 कोटी रुपयांच्या कर्जाचा घोटाळ्याचा विषय हा मोठ्या प्रमाणामध्ये गाजला आहे. अर्बन बँकेच्या वेगवेगळ्या संदर्भातल्या गोष्टी या बाहेर आल्या आहे. 4 पोलीस ठाण्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. सुरुवातीला पोलिसांनी आणि नंतर आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाने याचा तपास केलेला होता. कार्यकर्त्यांच्या मनातले फिरणारे व कार्यकर्त्यांना ताकद दिल्यानंतर पुढे काहीतरी घडू शकते हे जाणणारा तसेच सामाजिक व जनतेच्या प्रश्नांची जाण असणारा लोकनेता म्हणून स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांची ओळख होती. तसेच सर्व जाती धर्माचा विचार करून महाराष्ट्रात लढा उभा केला. गोपीनाथ मुंडे यांनी महाराष्ट्रात भाजपची विचारधारा शहर ग्रामीण भागासोबतच महाराष्ट्रात रुजवली. त्यामुळे भारतीय जनता पार्टी व शिवसेना युतीचे सरकार महाराष्ट्रात स्थापन झाले. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर गोपीनाथ मुंडे यांनी नगरच्या पाणी प्रश्न सोडवण्यासाठी तत्कालीन जलसंपदा मंत्री अण्णा डांगे यांना सांगितले. तसेच नगर शहरातील महापालिकेच्या विविध प्रश्नांसाठी वेळोवेळी सहकार्य केले. महाराष्ट्राच्या विकासात गोपीनाथ मुंडे यांचे योगदान मोठे आहे असे प्रतिपादन भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सदस्य वसंत लोढा यांनी केले आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. गुंड प्रवृत्तीच्या व गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेल्या व नुकतेच जुन्या वादातून चेतन रवींद्र निदाने याच्यावर चॉपरने व तलवारीने जीवघेणी हल्ला करणारे आरोपी जितू सुरेश चव्हाण, रोहन जय चव्हाण व इतर आरोपीला तत्काळ अटक करून चव्हाण यांच्यावर मोक्कांतर्गत कारवाई करण्याची मागणी नालेगाव येथील म्युनिसिपल कॉलनीत राहणारे समस्त नागरिकांच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन नागरिकांच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात दिले आहे.
अहिल्यानगर येथील बालरोगतज्ञ डॉक्टर सागर वाघ यांना दिल्ली येथील Gangaram Institute for Post Graduate Medical Education and Research सेंटरमधून Diploma in Asthma and Allergy या विषयाच्या कोर्समध्ये उत्तीर्ण झाले आहे. त्यामुळे हा कोर्स उत्तीर्ण होऊन अहिल्यानगर जिल्ह्यातील पहिले पिडियाट्रिक ॲलर्जिस्ट व लहान मुलांचे ॲलर्जी स्पेशालिस्ट होण्याचा मान डॉक्टर वाघ यांना मिळाला आहे. लहान मुलांमधील बालदमा, ॲलर्जीचे आजार व त्यांचे निदान तसेच यासाठी skin prick test, spirometry, impulse oximetry आदी तपासणींसाठी इतर जाण्याची गरज नसून नगरमध्येच वाघ नर्सिंग होममध्ये या सर्व सुविधा मिळणार असल्याचं डॉक्टर वाघ यांनी सांगितलं. MIDCतील एका कंपनीवर बुलडोझर चालवून गेट व सिक्युरिटी कॅबिन तोडून ताबा मारण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी 10 डिसेंबर रोजी MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. व्यावसायिक अर्चना संजय पुगालिया यांनी फिर्याद दिली आहे. 29 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7च्या सुमारास प्रकाश मल्लय्या शेरगर व त्यांच्या साथीदारांनी फिर्यादी यांचा कायदेशीर ताबा असलेल्या प्लॉटवर कोणतीही परवानगी न घेता बेकायदेशीरपणे बुलडोझर चालवला. बुलडोझरच्या साहाय्याने कंपनीच्या गेटचे व सिक्युरिटी कॅबिन तोडून नुकसान केले. फिर्यादी व कंपनीतील कामगारांना शिवीगाळ, दमदाटी करून मारहाण करण्यात आली. प्लॉटचा ताबा घेण्याकरता धमकी दिली असल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.